निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही देवा माफी असावी.
चुकले आमचे काही देवा माफी असावी.
ए निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी,
आज्ञा असावी.
चुकले आमचे काही देवा क्षमा असावी.
काही देवा क्षमा असावी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल गौरा. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज तो दिवस आहे गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा. तर आरती वगैरे झाली आहे. तर चला मित्रांनो, विसर्जनाला सगळी मंडळी येते आणि चिंट्या पण आलेला. आणि मित्रांनो चिंट्या आहे ना, गणपती बाप्पाचे ते पट्टी आहे ना, पट्टी ते लहानपणी वापरायचो ते घेऊन आला.
डोक्यावरती लावतात.
हा डोक्यावरती लावतात ना.
हम्म.
एक नंबर आहे भाई, एक नंबर. थांब, आमच्याकडे किती जण माहिती आहे का भाई?
गेला भाई किती
आमच्याकडे भरपूर नाही. थांब मलाच दे. किती माहिती आहे का? हे सगळं मलाच दे. हा ओके.
देवाचे राहते.
तर चला मित्रांनो, गणपती बाप्पा आता त्यांच्या गावी चाललेले आहेत.
मला बिलकुल नाही आवडत, मला विसर्जन नाही आवडत यार.
तर त्यांना आपण
गणपती पुरा वर्ष थांबला पाहिजे.
काय बोलतो, हा मला पण असंच वाटतं, पण काय करणार.
अरे माझ्या आजोबांचे मित्र आहेत ना, त्यांच्या गावी पुरा वर्ष गणपती असतो.
हा.
मग पुढच्या वर्षी दुसरा गणपती आणतात, मग दोन्ही गणपतींची आठ दिवस पूजा करतात, जुन्या गणपतीचं विसर्जन करतात मग आठव्या दिवशी.
काय बोलतो, हा एक नंबर. आमच्या वाडीमध्ये ना टोटल किती गणपती माहिती आहे का? एक दोन तीन चार पाच सहा, सहा गणपती आहेत. सहा गणपती आणि दोन मंगळगौरा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हे घे, हे
आता नाही आता आणि त्या ना झाल्या आम्हाला पण गणपती
घे, हे घ्या, हे घ्या,
आम्हाला पण
आपला दोडांना.
हे घ्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया
हा एक नंबर आहेस ना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया मोरया, लवकर या.
तर मित्रांनो गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी पाऊस पण आलेला आहे. थोडं थोडा पाऊस पडतोय, हे बघा थोडं थोडा. हे ठेम दाखव, ठेम दाखव, ठेम दाखव ना भाई, ठेम दाखव. हा हे बघा ठेम पडलाय हातावर याच्या. हे बघा, तर पाऊस पण आलेला आहे गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी. हा गुलाल इकडे लाव.
काय जरा हमरी बारी.
हा इकडे, हा इकडे नाही लाव. चला, दही आणि भाताची प्रसाद केलेली आहे गणपती बाप्पांना. हा एक नंबर. हे बघा, हे सगळे गणेश भक्त, इकडचे भक्त जरा केस विचारतात. सगळे गणेश भक्त रेडी झालेले आहेत गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी. अर्धे गणपती आमच्या तिकडे त्या साईडचे ते येतात घेऊन, जसे ते इथं घेऊन येतील तसं आम्ही आमचा गणपती बाहेर काढू आणि इथून मग जाऊ तिकडे नदीवरती.
कुठे गेली ती?
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी मामा की मोरया. जय बडे ना. एक दोन तीन चार. गणपती बाप्पा मोरया.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
मोरया. मोरया. मोरया.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत आमुचा विनायक.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. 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 अरे हा.
आया रंगीला.
मोरया.
मंगल मूर्ती, मंगल गौरी, एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
हे आता लाडू चंद्रावर,
गणपती बसले उंदरावर.
मंगल गौरी, मंगल गौरी.
मोरया. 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 जय.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सर्वांचा group photo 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 Ganpati photo सर्व.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया.
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया. निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी,
आज्ञा असावी.
चुकले आमचे काही देवा माफी असावी,
चुकले आमचे काही देवा माफी असावी.
हे निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी,
आज्ञा असावी.
चुकले आमचे काही देवा क्षमा असावी,
चुकले आमचे काही देवा क्षमा असावी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल गौरा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी मंगल गौरा.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका.
हा
आता कसं येणार तिकडे? इकडून जायला लागणार तुम्हाला तिकडे.
ए चला ए आरती घ्या आरती. वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय कुमरा चंदनाची कुंकुम केशरा मुकुट शोभतो आश्रमाचा आहे सजना संकष्टी पा मंगला जय जय श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. विक्राळा ब्रह्मांडी माळा
आरती सागरात पाषाण का दिसले गुणान पाय नृप तुझे प्रेमे अळिंग अनंग पूजन भावे वाली नमे मोरया.
तया ठेविता महापुण्यराशी नमस्कार माझा ज्ञानेश्वरासी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
वा देवा महाराजा गणपती बाप्पा आणि माता गौराई, तुम्ही या ठिकाणी आलात, पाच सहा दिवस आनंदाने या सर्व लेकरा बाळांमध्ये आनंदाने राहिलात आणि आम्हालाही आनंद दिलात. त्याचप्रमाणे आता गेल्या वर्षी विसर्जनाच्या वेळेस या ठिकाणी सर्व वाडीच्या वतीनं तुम्हाला नवस करण्यात आला होता की आपले वाडीतील दीपक दगडू कदम यांच्या घरामध्ये काय विडापिडा असेल ती बाजूला करावी आणि त्याच्या घरामध्ये सुखशांती नांदावी. त्यांच्या पत्नीला बरं नव्हतं, त्यांच्या वडिलांना बरं नव्हतं. अर्धा नवस देवा तुम्ही नवस पूर्ण केला, अर्धा राहिला देवा त्याच्या घरामध्ये अखंड सुखशांती नांदावी, त्याच्यासोबतच सर्व वाडीत सुखशांती नांदावी असा तुमचा आशीर्वाद असावा.
गुप्तक बाई.
सर्वांना सद्बुद्धी द्यावी. आणि हा नवस जो केला होता सव्वा किलो पेढ्यांचा, तो सव्वा किलोच्या जागेवर सव्वा दोन किलो देवा आम्ही आनंदाने तुम्हाला अर्पण करतोय. असेच नवस आमचे जिंकत राहा, असाच सर्वांना आनंदाचा आशीर्वाद देत राहा. आणि हा नवस या ठिकाणी फेडतोय, तो मान्य करून घ्या. गणपती बाप्पा.
मोरया मोरया मोरया, लवकर या.
त्याचा तुकडं काढून ठेव पाच.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल गौरा पुढच्या वर्षी हातावर मोदक मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल गौरे उंदीर मामा के
मोरया मोरया जय
गणपती बाप्पा
मोरया मोरया जय लवकर या.
चलो भाई.
चला आरामशीर इकडे इकडे.
हो गेला आधी.
हा गौरीला पण, हा गौरीला जाऊ द्या. मोरया मोरया लवकर या, घेऊन या.
पाच डुबो डुबो पाळी खाली पाच वेळा. हे पडका जाऊ द्या तो पाठ पकड थोडा पाठ
येऊ काय ग?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. तर मित्रांनो आता मस्तपैकी गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि गणपती बाप्पाला निरोप दिलेला आहे. तर मित्रांनो हा ब्लॉग मी हा, गर्दी खूप झाली आहे बघा, पाहू शकता. आणि त्या साईडला तर भरपूर गर्दी झाली, म्हणजे भरले शेवटपर्यंत, तिथपर्यंत एकदम टोकापर्यंत भरलेलं आहे. आणि ही पब्लिक एवढे. आणि हे आमचे मनसेचे शाखाध्यक्ष श्री सचिन कर्नाळे, नवी मुंबई यांचं सहर्ष स्वागत आहे. त्यांनी इथं विसर्जनासाठी उपस्थिती दाखवली.
आणि यांना टी शर्ट स्पॉन्सर केलेलं आहे, पोराला टी शर्ट स्पॉन्सर केलेलं आहे.
हा, आणि टी शर्ट स्पॉन्सर केलेली आहे दरवर्षी.
नाव वाचा, पहिलं नाव वाचा आणि खालचं दोन नाव आहे.
हा दरवर्षीप्रमाणे हे टी शर्ट स्पॉन्सर करतात, त्यांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि असंच आम्हाला टी शर्ट वगैरे, लेहंगा, चड्डी, बनियान सगळं देत राहा.
आणि
हा, आणि पावसाच्या वाटप करण्यात येत. तर मित्रांनो हा व्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया असं नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की जय.
हे काय हे काय चोरी केले काय?